अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या राज्यातील संपूर्ण नुकसानीचे आकडे लवकरच येतील आणि त्यानंतर मुख्यमंत्री आणि आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्री मिळून शेतकऱ्यांच्या मदतीसाठी मोठा निर्णय घेऊ अशी माहिती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिली आहे. पुढील 3 दिवसात नुकसानीचे संपूर्ण आकडेवारी येणार असल्याची माहिती कॅबिनेट बैठकीनंतर शिंदेंनी दिली आहे. संकट काळात सरकार शेतकऱ्यांच्या कायम पाठीशी असल्याचंही शिंदेंनी म्हटलंय.
2-3 दिवसामध्येच संपूर्ण माहिती आल्यानंतर मुख्यमंत्री महोदय, मी आणि आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा बसून त्यावर चर्चा करून एक शेतकऱ्यांच्यासाठी ठोस निर्णय घेऊ. संपूर्ण शेवटच्या शेतकऱ्याला मदत मिळेपर्यंत ही मदत बिलकुल चालू राहील. सरकार देखील पूर्णपणे मदत करत आहे आणि त्याचबरोबर साथीचे आजार पसरू नये म्हणून देखील तिथे स्वच्छता झाली पाहिजे, साफसफाई झाली पाहिजे. तसं जसं आपण पुरामध्ये यापूर्वी कोल्हापूरमध्ये, महाडमध्ये, चिपळूणमध्ये तशी यंत्रणा लावली होती, तशा प्रकारची यंत्रणा लावून.
Zee 24.